पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग, नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता: पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क: 770090999999.
धनश्री व सीताराम परिवाराच्या वतीने आज मंगळवेढा येथे सर्वरोग निदान महाआरोग्य शिबिर. मंगळवेढा प्रतिनिधी. धनश्री परिवार व सीताराम परिवाराचे संस्थापक प्राचार्य शिवाजीराव काळुंगे यांच्या अमृत महोत्सव वाढदिवसानिमित्त तसेच धनश्री महिला पतसंस्था रौप्य महोत्सव व धनश्री मल्टीस्टेट तपपूर्ती सोहळानिमित्त दामाजी रोड, मंगळवेढा येथे दिनांक 17, 18 व 19 जानेवारी रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती धनश्री व सीताराम परिवाराच्या संचालिका ॲडव्होकेट दीपाली काळुंगे पाटील यांनी दिली आहे. बुधवार दिनांक 17 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता सर्वरोग निदान महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले आहे. सदर महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते, तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्राचार्य शिवाजीराव सावंत यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. दुपारी 2 वाजता धनश्री महिला पतसंस्थेच्या रौप्य महोत्सव सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्याचे उद्घाटन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयमालाताई गायकवाड यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माढा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष मीनल साठे हे राहणार आहेत. प्रमुख वक्त्या म्हणून बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपेरे, प्रसिद्ध व्याख्याता डॉक्टर प्रीती शिंदे यांच्यासह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. याप्रसंगी मंगळवेढा तालुक्यातील 21 पतसंस्थांच्या महिला चेअरमन यांचा सत्कार संपन्न होणार आहे. तसेच धनश्री महिला पतसंस्थेच्या सर्व आजी माजी संचालकांचा सत्कार व गरजू विद्यार्थिनींना सायकल भेट देण्यात येणार आहे. सायंकाळी 7 वाजता कुणाल मचाले सादरकृत मराठमोळ्या संस्कृतीचा नृत्य, गीत व संगीताचा आविष्कार असणारा आपली संस्कृती या मनोरंजनात्मक विक्रम होणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या हस्ते, तर माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांच्या अध्यक्षतेखाली व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडणार आहे.
तरी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्री सद्गुरू सीताराम महाराज कारखान्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजलक्ष्मी काळुंगे गायकवाड, धनश्री व सीताराम परिवाराच्या संचालिका स्नेहल काळुंगे मुदगल यांच्यासह प्राचार्य शिवाजीराव काळुंगे, अमृत महोत्सव गौरव समितीचे अध्यक्ष शिवानंद पाटील व कार्यकारी समितीने केले आहे.